जणू ही सावळी या मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये प्रेक्षकांनो आपण असं पाहणार आहोत की आता इथे जो काही सारंग आहे, सारंग हा ऑफिसला चाललेला असतो. सारंग जेव्हा ऑफिसला चाललेला असतो तेव्हा त्याचं लक्ष इथे जे काही आपली ही आहे किचनमध्ये काम करणारी जी सावली आहे तिच्याकडे जातं. आता त्याचं लक्ष सावलीकडे गेल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये विचार येतो, ही सावली अशी का वागत आहे, हिला कळत नाही का की मी ऑफिसला चाललेलो आहे आणि ऑफिसला चाललेलो असल्या कारणाने इथे कधीच ही रुमाल मला आणून देत असते, पण आज हिला काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे ही अशी का वागत आहे, ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये येऊन जातात. ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये येऊन गेल्याच्या नंतर आता ती एकाच गोष्टीचा विचार करत असतो. जेव्हा तिथे जो काही बबली आहे तो येतो, तो आल्याच्या नंतर इथे तो बोलत असतो, ही सावली नेमकी काय करत आहे, हिचं लक्ष नाही आहे का ह्या सर्व गोष्टीवरती, इथे मी ऑफिसला चाललेलो आहे आणि हिचं कुठल्याच कामावरती कुठल्याच गोष्टीवरती हिचं लक्ष नाही आहे, काय म्हणायचं हिला, असं इथे तो बोलत असतो. तेव्हा इथे बबली मनातच बोलत असतो, काय झालंय नेमकं, ही तर आत्तापर्यंत कामच करत आहे आणि ती तिथं काम करत असताना हे असं का बोलत आहेत बरं, नेमकं ह्यांच्या मनामध्ये विचार काय सुरू आहे आणि त्याचबरोबर हे कशाबद्दल आणि कशासाठी आणि काय बोलत आहेत हे तर मात्र मला कळतच नाही, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. त्यांना ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर ती तर कामच करत होती, पण सारंगला काय झालेलं आहे हे मात्र मला इथे नाही समजत, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरी सुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही करणार आहोत, असंच इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर इथे आता जो काही सारंग आहे, सारंग एकाच गोष्टीचा इथे विचार करत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने इथे नाही केल्या पाहिजे. आता जेव्हा सारंग ऑफिसला निघून जातो, सारंग ऑफिसला निघून गेल्याच्या नंतर इथे आता जी काही भैरवी आहे, भैरवी इथे तिलोत्तमाकडे येत असते. भैरवी तिलोत्तमाकडे आल्याच्या नंतर ती तिलोत्तमाला विचारत असते, काल सारंगसुद्धा इथे त्या गाण्याच्या ठिकाणी आला होता आणि सारंग इथे गाण्याच्या ठिकाणी कशामुळे आणि का आला होता ही गोष्ट मात्र तिला इथे समजत नसते. ह्या सारंगचं नेमकं काय चाललेलं आहे हा सुद्धा इथे आता तिला प्रश्न पडलेला असतो आणि त्याचबरोबर तो त्या ठिकाणी काय करत होता, कारण इथे आता त्या ठिकाणी जे काही इथे सारंग आला होता तेव्हा तिथे आता एक गोष्ट झालेली असते आणि ती गोष्ट म्हणजेच की त्या ठिकाणी खूपच जास्त अंधार पडलेला होता. खरं तर अंधाराची इथे आता आपल्या सारंगला खूपच जास्त भीती वाटत असते आणि अंधाराची भीती वाटत असताना आता तो तिथे त्या पद्धतीने जाऊन पोहोचला. मग तो तिथे का जाऊन पोहोचला हेच आता त्याला इथे कळत नसतं आणि त्याचबरोबर इथे त्याला एवढी अंधाराची भीती वाटत असते आणि अंधाराची भीती वाटत असताना सुद्धा आता इथे तो तिथे जाऊन पोहोचला ही गोष्ट कोणालाच कशी आणि कशा पद्धतीने माहिती नव्हती. हाच प्रश्न आता इथे त्यांना सर्वांना पडलेला असतो. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही भैरवी आहे, भैरवी तिलोत्तमाला ह्या सर्व गोष्टी इथे सांगत असते की हे सर्व ह्या पद्धतीने इथे झालं होतं आणि त्याचबरोबर इथे आता हे सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्यामुळे तुम्ही नेमकं काय करत होतात आणि कशामुळे ह्या सर्व गोष्टी इथे झाल्या हे सुद्धा आता इथे आम्हाला समजत नाही, असं सुद्धा आता इथे त्यांचं सर्वांचं बोलणं इथे सुरू असतं. त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट प्रेक्षकांनो अशी असते आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ज्या ज्या पद्धतीने आता इथे हे सर्व काही होत असतो आणि त्या त्या पद्धतीने हे सर्व होत असताना आता जो काही सारंग आहे, खरं तर आता जो काही सारंग आहे सारंगवरती इथे तिथे अंधार झाला आहे, सारंगवरती कशा पद्धतीने हल्ला झाला ह्या गोष्टी मात्र इथे तिलोत्तमाला खूपच जास्त लागलेल्या असतात. कारण तिलोत्तमाचं असं म्हणणं असतं की हे सर्व काय आहे आणि कशा पद्धतीने इथे हे सर्व काही होत आहे आणि त्याचबरोबर इथे हे सर्व काही जगन्नाथांनी केलं असेल असं तिला वाटत असतं. कारण आता तिला तिचं असं म्हणणं असतं की जे काही जगन्नाथ आहेत त्यांनीच ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या असू शकतात असं इथे तिचं म्हणणं असतं. पण प्रेक्षकांनो इथे मात्र जगन्नाथाकडे जेव्हा तिलोत्तमा पोलीस पाठवते आणि जगन्नाथला इथे जे काही पोलीस आहेत ते इथे घेऊन जात असतात तेव्हा मात्र इथे आता जे काही जगन्नाथ आहे ते इथे बोलत असतात हे तुम्ही खूपच जास्त चुकीचं करत आहात आणि त्याचबरोबर आमचा त्या गोष्टीशी काही एक संबंध नाही आहे. जिला आम्ही मुलगी मानलेला आहे तिलाच आम्ही तिच्याच नवऱ्यावरती किंवा आमच्या जावयावरती असं आम्ही कसं करू शकतो? तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा इथे तिलोत्तमा मात्र काहीच ऐकत नसते, कारण भैरवीने ज्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे जे काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमाला सांगितलेलं असतात त्यामुळे तिच्या मनामध्ये हे सर्व काही विचार इथे सुरू असतात. आता मात्र तिलोत्तमाची खूपच जास्त चिडचिड झालेली असते. जेव्हा जी भैरवी आहे भैरवी इथे घरी येते आणि घरी आल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे का सारंग कुठे होता, तेव्हा सावली सुद्धा इथे तिथेच हे सर्व काही गोष्टी इथे ऐकत असते. तारा सुद्धा तेव्हा तिथेच असते आणि तारा बोलत असते पण मला नव्हतं माहिती सारंग तिथे आलेला आहे, मी माझ्या गाण्याच्या क्लासमध्ये बिझी होते आणि मला ह्या सर्व गोष्टी अजिबातच इथे माहिती नव्हत्या असं इथे तारा जी आहे ती इथे स्पष्टपणे सांगते. ताराने ह्या सर्व गोष्टी इथे स्पष्टपणे सांगितल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही भैरवी आहे आणि तिलोत्तमा आहे तिलोत्तमाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की जो काही सारंग आहे सारंग तिथेपर्यंत जाऊन पोहोचला होता. सारंग मात्र तिथे का कशासाठी गेला होता, काय काम होतं त्याचं तिथं, ह्या गोष्टी मात्र इथे त्याला माहिती नसतात. आता मात्र प्रेक्षकांनो जेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला जी काही जयंती आहे हिची सावलीची जी वहिनी आहे ती किचनमध्ये काही शूट करत असते आणि शूट करण्यासाठी तिच्या सासूला तिनं मोबाईल पकडव पकडायला लावलेला असतो आणि काहीतरी एक व्हिडिओ शूट करत असते आणि व्हिडिओ शूट केल्याच्यानंतर इथे ती खूपच खुश असते. पण मात्र सावलीच्या आईवडिलांना खूप जास्त टेन्शन येत असतं, ह्या वयामध्ये सुद्धा मला ही सर्व कामं ही मुलगी करायला लावत आहे त्यामुळे त्यांना वाईट वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जो काही आपला म्हणजे काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमाने जयंतच्या घरी पोलीस पाठवलेले असतात. जयंतच्या घरी पोलीस पाठवल्याच्या नंतर इथे मात्र जी काही सावलीची आई आहे त्या इथे स्पष्टपणे बजावून सांगत असतात की तिलोत्तमा तू एवढी पण खालच्या थराला जाऊ नकोस, एवढा पण माज, एवढा पण गर्व आणि एवढा पण ॲटिट्यूड बरा नाही आहे, एवढा तुला पैशाचा माज आहे तो सुद्धा चांगला नाही आहे, हा तुझा माज कधी एकदा उतरेल तुला सुद्धा कळणार नाही. एक वेळ अशी येईल, एक दिवस असा येईल की तुला आपलं म्हणणारं किंवा तुझ्याजवळ कोणी आपलं असणारं असं एकही माणूस तुझ्याजवळ राहणार नाही, कारण तू प्रत्येकाला एवढं सर्व काही करत आहेस. तुला माहिती माझी सावली मी ज्या मुलीला इथं माझी मुलगी मानलेला आहे त्या मुलीचं तुझ्या मुलावर किती मनापासून प्रेम आहे ह्या गोष्टी इथे तुला माहिती असून सुद्धा तू असं करत आहेस, पण असं तू करू नकोस. ती मुलगी गुणाने खूप चांगली आहे, मनाने खूप चांगली आहे, तुझ्या इथे घराचं ती गोकुळ करेल जर तू तिला आपलंसं केलंस तर, असं इथे त्या बोलून दाखवत असतात. पण तिलोत्तमाला मात्र खूपच जास्त माज असतो. आता मात्र इकडे जी काही सावली आहे सावलीला खूप जास्त त्रास होत असतो. जेव्हा ही गोष्ट इथे सारंगला समजते की इथे जयंतरावांना पोलीस घेऊन गेलेले असतात आणि हे सर्व काही तिलोत्तमाने म्हणजे त्याच्या आईनं करायला लावलेलं असतं. त्यामुळे इथे आता त्याला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि टेन्शन आल्याच्यानंतर त्याच्या मनामध्ये असा विचार इथे सुरू असतो, जर मला एवढं टेन्शन आलेलं आहे तर सावलीला काय वाटत असेल, सावलीला सुद्धा ह्या गोष्टी खूपच जास्त अस्वस्थ करत असतील किंवा तिला ह्या गोष्टींमुळे त्राससुद्धा होत असेल, मग आपण तिच्यासाठी नक्कीच काहीतरी केलं पाहिजे असा इथे त्याच्या मनामध्ये जाऊन विचार येतो. आणि जयंतराव माझ्या बाबतीत असं अजिबातच करणार नाहीत, माझ्या जीवाशी ते कधीच खेळणार नाहीत असं सुद्धा इथे सारंगला वाटलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, कशा पद्धतीने जो काही सारंग आहे तो आता इथे सावलीला होणारा त्रास पाहून, तिला होणारं दुःख पाहून, तिचा होणारा अस्वस्थ चेहरा पाहून जयंतरावांना कशा पद्धतीने ते पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतो हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा सावलीची जणू ही सावली. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.